Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. गेल्या काही दिवसांपासून आता निवडणुकीच्या फेजेस सुरू झालेल्या आहेत. पहिल्या टप्प्याचं मतदान झालंय आणि आता काही दिवसांमध्ये दुसऱ्या टप्प्यातलं देखील मतदान होणार आहे. या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, Ajit pawar गटाकडनं काल त्यांचा मॅनिफेस्टो अर्थात जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. खरं तर ajit pawar हे 4 ते 5 जागा महाराष्ट्रामध्ये लढत आहेत आणि त्याच्यानंतर ते जर सत्तेत गेले तर ते काय करतील याच्याबाबतचं सगळं सांगणारा हा सगळा मॅनिफेस्टो आहे. आता या मॅनिफेस्टोमध्ये 3 अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे भाजपची आणि महायुतीची अडचण येऊ शकते. या 3 नेमक्या गोष्टी कुठल्या आहेत आणि याच्यामुळे भाजपची नेमकी अडचण कशी होऊ शकते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल गायकवाड, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी जसं म्हटलं की काल राष्ट्रवादीनं एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी असं त्यांच्या जाहीरनाम्याचं टायटल होतं आणि याच्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टींवर भर दिलेला आहे. राष्ट्रवादी जर सत्तेत गेली तर ती राष्ट्रवादी काय काय करेल, कुठल्या कुठल्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवेल याच्या संदर्भातली सगळी माहिती या जे मॅनिफेस्टो आहे, जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे. अजित पवारांनी भाषण केलं आणि अजित पवारांनी त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या योजनांचा, ते करत असलेल्या गोष्टींचा एक ओझरता आढावा सुद्धा घेतला. आता याच्यामध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी होत्या. ते म्हणजे राष्ट्रवादीने असं म्हटलेलं आहे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये की ते जर सत्तेत आले तर ते जातनिहाय जनगणना करतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरीकडे त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याचं वचन देखील त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. तिसरा मुद्दा म्हणजे उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा देखील दिला जाईल असं सुद्धा त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि अजून एक मुद्दा तो म्हणजे यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यात यावं अशी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे किंवा जर सत्तेत आले तर आम्ही ते देण्यासाठी प्रयत्न करू असं सुद्धा अजित पवारांच्या मॅनिफेस्टोमध्ये, राष्ट्रवादीच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. आता याच्यामुळे अडचण कशी होऊ शकते हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादींनी म्हटलेलं आहे की ते जर सत्तेत आले तर ते जातनिहाय जनगणना करतील, पण या गोष्टीला भाजपने याआधी सातत्याने विरोध केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा भाजपचे इतर नेते असतील यांनी सातत्याने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जातनिहाय जनगणनेला विरोध केलेला आहे. भाजपचं म्हणणं आहे की अशामुळे ज्या पद्धतीनं भारतामध्ये जी समरसता येऊ पाहते आहे त्याला धोका निर्माण होऊ शकतो, जातीयवाद वाढू शकतो असं सुद्धा भाजपकडनं सातत्याने म्हटलं आहे आणि म्हणूनच भाजपकडनं याला सातत्याने विरोध झालेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर राहुल गांधींनी जेव्हापासून त्यांची भारत जोडो यात्रा सुरू केलेली आहे किंवा ते भाषणं करतात विविध ठिकाणी, त्यावेळेस ते सातत्याने सांगतायत की भाजप जातनिहाय जनगणना का करत नाहीये. संसदेत सुद्धा राहुल गांधींनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामुळे काँग्रेसने सुद्धा त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये या सगळ्याचा समावेश केलेला आहे. काँग्रेस सुद्धा सत्तेत आली की ती सर्वात आधी जातनिहाय जनगणना करेल आणि जे इतर गोष्टी त्याच्यावर फोकस करेल की जे मागे राहिलेले लोक आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करेल असं सुद्धा काँग्रेसने म्हटलेलं आहे. आणि तोच मुद्दा जातनिहाय जनगणनेचाच मुद्दा आता राष्ट्रवादीने सुद्धा, अजित पवार गटाने सुद्धा त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये टाकलेला आहे. आता एकीकडे भाजप सातत्याने या गोष्टीला विरोध करतीये, काँग्रेसच्या धोरणावर विरोध करतीये आणि तेच धोरण, तीच गोष्ट राष्ट्रवादीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये टाकल्यामुळे भाजपची कुठेतरी अडचण होऊ शकते. भाजप या गोष्टीला कसं टॅकल करणार, अजित पवारांना काय उत्तर देणार, हा सगळा त्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचं वचन हे सुद्धा राष्ट्रवादीने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे. आता हा सुद्धा कळीचा मुद्दा ठरू शकतो, कारण काँग्रेस सुद्धा सातत्याने ही मागणी करते की बघा, यांनी म्हटलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते दुप्पट करू, परंतु ते दुप्पट व्हायच्या पेक्षा त्यांचं उत्पन्न घटलेलं आहे, शेतकऱ्यांना काही मदत मिळत नाही आहे सरकारकडनं, अशी टीका सातत्याने होते. तुम्हाला आठवत असेल तर दिल्लीच्या बाँड्रीवर पंजाबचे शेतकरी असतील, हरियाणाचे शेतकरी असतील, इतर भागातले शेतकरी असतील, ते गेले अनेक काळ आंदोलन करतायत आणि त्या सगळ्यांची मागणी आहे की शेतकऱ्याला शेतमालाला हमीभाव मिळावा, त्याच्या संदर्भातलं एक धोरण तयार करण्यात यावं. परंतु असं धोरण कुठेही संसदेमध्ये करण्यात आलं नाही किंवा मोदी सरकारकडनं कुठेही करण्यात आलं नाही आणि त्यामुळे शेतकरी कुठेतरी नाराज होते. त्यांनी अनेक काळ हे आंदोलनसुद्धा केलं होतं आणि तोच जो मुद्दा आहे तो सुद्धा पुन्हा एकदा राष्ट्रवादीने, अजित पवार गटाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्यांना शेतमालाला त्यांच्या हमीभाव देऊ आणि त्याचबरोबर शेतकरी सन्मान निधीमध्ये सुद्धा भरीव वाढ करू असं सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना केंद्र सरकारचे 6,000 रुपये मिळतात, राज्य सरकारचे 6,000 रुपये मिळतात, 12,000 रुपये त्यांना दिले जातात, शेतकरी सन्मान निधी म्हणून ते दिले जातात आणि याच्यामध्ये सुद्धा वाढ केली जाईल असं सुद्धा अजित पवार सुचवतात. एका अर्थाने भाजप जे मागच्या वेळेच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, तोच मुद्दा कुठेतरी आपल्याला अजित पवार त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट करताना आपल्याला पाहतात. त्याचबरोबर जो आपण मगाशी मुद्दा उपस्थित केला की उर्दू शाळांना सुद्धा सेमी इंग्रजीचा दर्जा देण्यात येईल, मदरशांबद्दल अनेक प्रश्न भाजपच्या नेत्यांनी उपस्थित केले होते, खास करून नितेश राणेंनी सुद्धा याच्याबाबत अनेक आक्षेप घेतले होते. त्यामुळे असं सगळं असताना सुद्धा आता अजित पवार थेट उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा दिला जाईल सत्तेत आल्यानंतर असं सुद्धा म्हणतायत. त्यामुळे या मुद्द्यावरून सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये कुठेतरी मतभेद होऊ शकतात, हे देखील पाहणं महत्त्वाचंच आहे. आता या सगळ्याला काउंटर नॅरेटिव्ह काय, तर अजित पवार हे सातत्याने काय सांगतात, तर आम्ही भाजपसोबत केवळ विकासासाठी सत्तेत गेलेलो आहोत, आमचे विचार वेगळे आहेत, आमचे विचार शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत, ते आम्ही कुठेही सोडलेले नाहीत आणि त्या विचारांवर आम्ही ठाम आहोत, आम्ही सेक्युलर पक्ष आहोत आणि आम्ही सेक्युलर पक्ष म्हणूनच सत्तेमध्ये सहभागी झालेलो आहोत, हे सुद्धा ते सातत्याने सांगतात. त्यामुळे जातनिहाय जनगणनेला अजित पवारांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांचा समाविष्ट केला आणि त्याचबरोबर त्यांनी समर्थन सुद्धा दिलेलं आहे. याआधी सुद्धा अनेक भाषणांमध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलं होतं की जातनिहाय जनगणना करायला हवी आणि त्याच्यामुळे ज्याचं कोणाची जी संख्या असेल त्याप्रमाणे आपण इतर गोष्टींचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो, इतर ज्या योजना आहेत त्यांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यामुळे हा जो सगळा मुद्दाचा हा कळीचा मुद्दा असणार आहे. तुम्हाला आठवत असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा जेव्हा जातनिहाय जनगणनेची चर्चा सुरू होती, बिहारने ज्या पद्धतीने जातनिहाय जनगणना केली आणि त्याच्यानंतर अनेक आकडे समोर आले, त्याच्यावर सुद्धा अनेक चर्चा झाल्या होत्या. त्यानंतर सुद्धा जे RSS आहे त्यांनी सुद्धा त्यांचं एक परिपत्रक काढलं होतं आणि त्यांनी सुद्धा एक प्रकारे एक थोडासा त्याला विरोधही दर्शवला होता आणि दुसरीकडे समर्थनही केलं होतं. RSSचं म्हणणं होतं की काही काळापासून जाती आधारित जनगणनेची चर्चा होती आहे आणि त्याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की याचा विकास म्हणजे जातनिहाय जनगणनेचा जो विचार आहे किंवा ज्याचा उपयोग आहे तो सर्वांगीण विकासासाठी व्हायला हवा. हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे की असं केल्यामुळे म्हणजे जातनिहाय जनगणना केल्यामुळे कुठेही सामाजिक समरसतेला किंवा एकात्मता याला कुठेही खंड पोचायला नको, याला कुठेही त्याच्यामध्ये बाधा यायला नको, असं सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, असं सुद्धा RSSने त्यांच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटलेलं होतं. सुनील आंबेकर जे त्यांचे प्रचार प्रमुख आहेत त्यांनी एक पत्र काढलं होतं आणि त्या पत्रकामध्ये त्याचा सगळ्याचा उल्लेख आपण केलेला पाहायला मिळतो. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो मुद्दा पुन्हा एकदा या इलेक्शनमध्ये कळीचा मुद्दा ठरणार आहे. राहुल गांधी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा याचा समाविष्ट करतायत, जिथे ते भाषणं करतायत त्याच्यामध्ये सुद्धा म्हणतात की जातनिहाय जनगणना करा, जिसकी जितनी आबादी उनको उतना हक मिलना चाहिए, असं सुद्धा सातत्याने ते म्हणत असतात. आणि तोच मुद्दा कुठेतरी अजित पवारांनी सुद्धा त्यांच्या जे प्रसिद्ध पत्रक आहे किंवा त्यांचा जो वचननामा आहे त्याच्यामध्ये त्याचा समाविष्ट केलेला आहे. आता भाजप नेते या जाहीरनाम्यावर काय प्रतिक्रिया देतात, जातनिहाय जनगणनेवर त्यांची काय मतं येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये प्रचारामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये या मुद्द्यावरनं सुद्धा या दोन पक्षांमध्ये कुठेतरी आपण म्हणू शकतो की याच्यावर कसं ते रिॲक्ट करतात, भाजपचे नेते या सगळ्यावर कसं रिॲक्ट करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जाता आता अजित पवारांच्या ज्या मॅनिफेस्टो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये कुठल्या मुद्द्यांचा समावेश करण्यात आला आहे हे अगदी थोडक्यात ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. अजित पवारांचा जो जाहीरनामा आहे किंवा राष्ट्रवादीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी ते पाठपुरावा करणार आहेत जेव्हा ते सत्तेत येतील त्यावेळेस. त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यात यावा याच्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी पाठपुरावा करणार असं सुद्धा त्यांच्या जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. अपारंपरिक वीज निर्मितीला चालना दिली जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. उद्योगांना प्राधान्य दिले जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. कृषी पीक विम्याच्या व्याप्तीत वाढ केली जाईल असं सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी सन्मान निधीमध्ये भरीव वाढ केली जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. जातनिहाय जनगणना ज्याच्यावर आपण चर्चा केली तो सुद्धा मुद्दा त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा देण्यात येईल, वनक्षेत्रात पाण्याचे साठे निर्माण व्हावेत यासाठी योजना आणण्यात येईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी देखील पाठिंबा दिला जाईल असं सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांचा हा जाहीरनामा आहे, राष्ट्रवादीचा हा जाहीरनामा आहे. आता या जाहीरनाम्यावर कुठल्या प्रतिक्रिया येतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्याबद्दल काय वाटतं, जातनिहाय जनगणनेची जी मागणी केलेली आहे त्याच्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.